83चा जन्म आहे. मिचिगन, USA येथे सर्व्हिसला आहे. मुलगा घटस्फोटित आहे. एमएस शिक्षण केलं, परदेशात नोकरी करतो आणि अपेक्षा आहे मुलगी सुंदर असावी, कारण मुलगाही दिसायला हँडसम आहे, चांगल्या प्रकारचं पॅकेज आहे. मुलाचे वडील इथंच छत्रपती संभाजीनगरला राहायला आहे आणि महाराष्ट्रातील त्यांना कुठल्याही विभागातील मुलगी चालते. सांगली, सातारा, कोल्हापूर असेल तरी चालेल, छत्रपती संभाजीनगरची असेल तरी चालेल. भागाची काही मर्यादा नाही. फक्त मुलगी परदेशात जाण्याची तयारी असावी. मुलगा घटस्फोटित आहे. घटस्फोटित मुलगा त्यांना चालणारा असावा. मुलगी घटस्फोटित असली तरी चालेल आणि फक्त कुठलं अपत्य नसावं. बाकी अशी त्यांची फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. तर असं स्थळ ज्यांना चालतं त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा मोबाईल नंबर आहे 9403414087.